साहेब यांचं देखील या ठिकाणी धाराशिव नगर परिषदच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे या मंचावर उपस्थित असलेले या नगरीच्या या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या महिला अधिकारी नीता अंधारी मॅडम यांना आपल्याला माननीय मंत्री महोदय बोलवत आहेत या ठिकाणी त्यांनी ही संकल्पना त्या मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सर्व पदाधिकारी सर्व पक्षांचे मला माफ करा जर कुणाचं नाव घेतलं नसेल तर नाराज होऊ नका कारण ही एवढी मोठी माणसं आहेत बस या ठिकाणी मी आपल्या नगरीच्या शिव मॅडम तथा प्रशासक अन्नळे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सर्वांचे लाडके पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करावं या ठिकाणी आपण सर्वांनी जोरदार यांनी आपल्या विचाराला बळ दिले असे सरनाईक साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे यानंतर संघर्ष योद्धा या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आम्ही बघितलेले साहेब मुंबईमध्ये सरनाईक साहेब

संपन्न आहे ज्यांच्या बाजूंच्या सत्कार संपन्न होत आहे या ठिकाणी सर्व पक्षांचे दादा किती जीव आहे तुमच्यावर बघा यानंतर या कार्यक्रमाचा या का प्रस्तावित करण्यासाठी यानंतर या कार्यक्रमाचं प्रस्तावित या नगरीच्या मुख्याधिकारी मॅडम नीता तर अंधारे मॅडम यांनी करावं मी अशी विनंती करतो सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले पाटील व व्यासपीठावर इतर सन्मान तसेच या कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनी सर्वांचे या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात याबद्दल आपले आभार व्यक्त करते या आ, जो आज धाराशिवच्या वैभवात भर भाद पाडणारा जो स्तंभ आहे याची प्रशासकीय मान्यता डी सीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून याला नव्वद पॉईंट त्र्याण्णव लक्ष एवढा निधी उपलब्ध झालेला आहे या स्तंभाची उंची ही एकशे एक्कावन्न फूट इतकी आहे तसेच याची लांबी तीस फूट आणि रुंदी वीस फूट इतकी आहे साधारण या काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला सहा महिन्याचा अवधी लागणार आहे तरी मी या पुनश एकदा या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करून माझे प्रस्ताविकाचे दोन शब्द थांबवते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मॅडम आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व असलेलं ज्यांना महाराष्ट्राला एसटी परिचय करून दिली सोलापूर पालकमंत्री आपल्याला लाभलेला आहे आपण त्यांचं जोरदार स्वागत करावं अरे शाळेतल्या मुलींना एसटी शाळेत घेऊन जात नव्हती या एसटी वाल्यांना सांगितलं माझी एक ही मुलगी शाळेपासून वंचित राहता कामा नाही असे पालकमंत्री मी अशी विनंती करतो आज

त्यांचंच आहे होत या जगातील मराठ्यांचे नेते आदरणीय मनोज दादा जना पाटील यांचा सर्वप्रथम धाराशिवचा प्रथम नागरिक पालकमंत्री म्हणून मी स्वागत करतो मंचावर उपस्थित असलेले बाकी सर्व मान्यवर अंधारे आता या संदर्भात तुम्हाला शासकीय माहिती दिलेली आहे हा कार्यक्रम जरी शासकीय असला तरी मी पालकमंत्री नव्हे ते ह्या राज्यातील सर्वसामान्य एक मराठा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मंचावर येणार आणि मला याची सुद्धा कल्पना आहे की हा महाराष्ट्र राज्यातील हा पहिला कार्यक्रम आहे की एका पक्षाच्या राजकीय नेत्याबरोबर किंवा पालकमंत्र्याबरोबर किंवा परिवहन मंत्र्याबरोबर मनोज दादा जरांगे यांचा हा पहिलाच कार्यक्रम त्यामुळे भविष्यामध्ये मला वेगवेगळ्या जे आपले मुलाखतकार असतात किंवा पत्रकार असतात त्यांच्या बाईटला सामोरं जावं लागणार आहे मला त्यांची उत्तरं द्यावी लागणार आहे परंतु मी त्यांना एकच सांगणार आहे की छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारा या हिंदू स्वराज्याची पताका ज्या छत्रपती शिवरायाची महाराजांनी पतकावली ती पताका एकशे एक्कावन्न फूट ह्या धाराशिव मध्ये पहिल्यांदा होतोय आणि तो मान पालकमंत्री म्हणेप सरनायक म्हणे त्याच भूमिपूजन मनोज दादा जरंगे पाटील यांच्या हस्ते होतं माझ्या दृष्टीने फार महत्वाचं त्यामुळे काही राजकीय वादळ येतात जातात मी आत्ताच आमच्या काही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की प्रताप सरनाईकांनी आयुष्यामध्ये भरपूर काही कमवलं कधी स्वप्नामध्ये नव्हतं तेवढं सुद्धा प्रताप सरनाईकनी कमवलं आणि आज एकशे एकावन्न फुटाचा ध्वज ज्या वेळेस आपण या ठिकाणी भूमिपूजन करतो त्या ध्वजाचं अनुकरण माझ्या मतदारसंघामध्ये घोडबंदर किल्ल्यावर ज्यावेळेस मी पहिल्यांदा केलं त्याच ठेकेदाराला आज हे काम देण्यासाठी मी माझ्या सिओंना सांगितलं की अतिशय उत्कृष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पावन झालेल्या घोडबंदर किल्ल्यावर तो ध्वज पूर्वी उभारला होता आणि घोडबंदर किल्ल्याची एकदम चांगल्या प्रकारचे आपण पुनरुज्जीवन त्याचं केलं होतं आणि सर्वसामान्य शिवप्रेमींना तो घोडबंदर किल्ला आपण दाखवाला तशाच पद्धतीनं हा ध्वज या ठिकाणी काही मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा मराठा समाजाचे आपले या परिसरातले नेते मुंबईला आले मी त्यांना माझ्या मतदारसंघामध्ये मा शंभर मुली आणि शंभर मुली मुलांचं वस्तिग्रह असलेली इमारतीचं काम दाखवलं त्याबरोबर ठाणे शहरामध्ये एका वस्तिग्रहाचं काम मी त्यांना दाखवलं त्यामुळे ते, ते प्रभावित झाले आणि कदाचित म्हणून चरंगे पाटलांना त्यांनी सांगितलं असेल की बाबा प्रताप सर नाही बाकीच्या नेत्यांसारखं नाही वेगळ्या तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाने यायला हरकत नाही आणि म्हणून दादांनी हा कार्यक्रम स्वीकारला असेल असं मला वाटतं त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही कारण मला कल्पना आहे की तुम्ही या ठिकाणी प्रताप सरनाईक पेक्षा धनंजय पटलांचं भाषण ऐकला मी माझी भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली परंतु मी परंतु मी आनंदी आहे की ज्या ज्या गोष्टी ज्या स्वप्न मत वाटत असतात त्या त्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात करायला मिळतात आणि ती प्रत्यक्षात करत असताना एक अतिशय चांगला उपक्रम आपण धाराशिवचं पालकमंत्री म्हणून या ठिकाणी राबवतो याचा मला अभिमान आहे आज ध्वजाचं भूमिपूजन झालं पण भविष्यामध्ये आपल्या मराठा मुली मुला मुलींचं वस्तीग्रह आणि त्याचबरोबर एक मराठा समाजाचा हॉल या ठिकाणी असावं यासाठी जी आपली आमची सगळे मराठा समाजाचे नेते मंडळी झालं ना आपलं चाललंय ना जागेचं प्रत्येक गोष्ट होत राहील त्यामुळे त्या ता गोष्टीची पूर्तता करण्याची साखर आई भवानी मला देईल याची मला खात्री आहे परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद साहेब आपलं नाव आहे प्रताप आणि सरनाईक नावातच सगळं काय या महाराष्ट्रात संघर्ष योद्धा ज्यांच्या शब्दाला ताकद आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमधला प्रत्येक आमदार दादांना मानतो तुम्ही दादांची मावळे हे लक्षात ठेवा म्हणून मी विनंती करतो हो। ज्यांचे विचार या हिंदवी स्वराज्याचा प्रत्यक्ष स्वराज्याच्या ध्वजाची उभारणी करण्यासाठी या ठिकाणी आपली प्रकृती बरी नसताना सुद्धा अनेक विचार करा तुमचा माझा सर्वांचा जीव दादांना द्या आपला जीव मी पुन्हा विनंती करतो दादा सांगा माया सर्व मावळ्यांना आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपल्या नगरीत आज स्वराज्याचा तेजस्वी ध्वज उभा राहतोय आणि त्याच सगळं श्रेय आणि काम करण्याची सगळे श्रेय आपले मंत्री महोदय प्रतापजी यातून दहा न पाठ करायला दोन दिवस झाले आणि आता यायला लागलो आता खरं बोलल्यामुळे त्यांचं पण माहिती प्रतापजी साहेब आणि व्यासपीठावर जमलेले सगळे बांधव आणि छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या परिसरात जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा मानाचा ह कार्यक्रम शासकीय आणि मी काय कळत जात नाही हो मग ते दृष्टी पण बसत पण लातूरला साहेबांना शब्द दिला की आम्ही येणार तेव्हा साहेब ते आलते म्हणलं ये कारण काम तसं होतं म्हणून ये राजापेक्षा ध्वजापेक्षा आपल्या लेकरांना मोठं काय कोणी नाव धूत असत कोणी काय म्हणते त्याला ते सोशल मीडियावर लिहित असत आपल्यासाठी प्रेयक आहे आपला स्वाभिमान काय मग त्या स्वाभिमानासाठी पक्ष बघायचा नाही आपला ध्वज आपल्याला काय विचार देतोय ते आपण बघायचं आणि जायचं <laughs> आणि एखादा मंत्री महोदय पोरांना हे पण समजून घ्या एखादे मंत्री महोदय समाजाच्या बाजूने पाऊल टाकत असतील त्यांना कोणी अडचणीत आणायचा प्रयत्न करत असतील समाजासाठी लढत लड़ा असल्यावर म्हणून त्या टायमाला जातवन मराठ्यांनी पाठीमाग उभारायचा कोणत्या आपल्याला का पक्षा पक्षाचं देणं घेणार हे कोणत्या पक्षाचं असेल आणि थोडे साहेब हे मंत्री मोदी साहेब नवीन बोलतोय तुम्हाला वाटत माहिले गुंबळा बेकार दिसतो हे असंच हे बाबा यांच्यावरती नाराजी व्यक्त नाही करायची किंवा असं कम करते नाही नवीन पोराला इंग्लिश मध्ये सांगायचं ठरलं तर नवीन फ्रीडम मिळालेला नाही तर लोकांच्या दोरीत बांधून ठेव कर एवढंच कर याच्या पुढे बोलू नको मग त्याला नाही निघत दोरीत बंधनाचारसहित के वागत नाही त्याला मोकळं जीवन जगाव वाटत छत्रपती शिवरायाने दिलेल्या स्वराज्या कोणाच्या <laughs> <laughs> दबावात कोणाच्या गोंधळात ती एकच पोहोची तरी आज त्या जरा तुमच्या नाही तर हे गबा बाहेर पडलं ना चांगल्या चांगल्याचा फेस पडू तुम्हाला माहित नसतं ना मा कधीच मंत्री मोदी साहेब हे पावसामुळेच पुर कारण पूर आल्यामुळे अशी परिस्थिती झाली शेत सोडता येणार शेतात जाता पाणी येणार आणि जनावर वाहून गेले त्या दुःखात शेतकरी आहे मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरोप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल आपले एकनाथजी शिंदे साहेबालाच सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल लोकांनी कांद्याच्या चाळी ते भुसाने भरून ठेवले होते इतका पूर आलाय काय की सगळं वाहून गेलं त्याबरोबर जनावर वाहून गेले मशी वाहून गेल्या गायी वाहून गेल्या मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं तेल मीठ सगळं वाहून गेलं कपडे सुद्धा वाहून गेले कपडे सुद्धा घालायला नाहीत मला वाटतं धाराशिवची घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी कपडे काय काय लागले म्हणून त्यांचे इतके हाल चालू टाकता मला तो रोबरात बोलता परिस्थितीनं पुरा परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला शेत दीड शेत दीड फुटापेक्षा जास्त खांदून गेले सोयाबीन उडीद कापूस जे होता के ते सगळं वाहून गेलं आय मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं त्यांच्या डोळ्यासमोर आलं काय असतं साहेब बघा जीवनात थोडे फरक आहेत वेगळे वेगळे जीवन आहेत ग्रामीण भागाचे वेगळे शहरीचे वेगळे आहेत ज्या माणसानं तीन तीन तीन, तीन चार चार वर्ष त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठेतरी अशी असते की आता या फळातून आपण घर बांधू मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय भरत होता आत्महत्या शो पर्याय नाही कारण त्याच्या घरात कुणी नाही ना नोकरी ना नाही ना कुणी व्यवसाय त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं पुलं तुटले काही बंधारे फुटून गेले तिथं मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंगचं आहे बहुतेक टाकळशिंग जवळ असे ते तर ते सगळा आहे काहीच नाही राहिले त्या गावाने जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्याला तातडीची त्या लोकांना मदत मिळत आणि याच्यात आणखीन लय महत्वाचा मुद्दा आहे तेव्हा मात्र आवर्जून सांगा ज्यांच्या गायी मशी पहिलं होऊन ना ते काही अधिकारी म्हणते ते होऊन गेले दाखवे त्याच्या बाळा होऊन गेलेलं कसं दाखवायचं ही रिअल परिस्थिती आहे वाहळून गेलेलं दाखवायचं एक तर ते मेटापेटे लागला बिचारा घाय मोकल रडतोय त्याला मदतीच गरज त्याला मध्ये तुम्ही गाय कुठे होऊन गेली दाखव गाय होऊन गेलेली दाखवता येईल का फक्त शेतकऱ्याच्या गरीबाच्या रूपात एकदा येऊन बघा किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली ती दाखवायची कशी अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवू नका एवढंच माझं तुमच्या जवळ घरानं सांगणार त्यांनी सांगितलं माझी गाय गेली घ्या बैल घ्या त्याला बैल घेणं इतकं सरकारकडून निधी द्या हे बघा सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे राज्याचं आणि जनता ही तुमची आहे तुम्ही जनतेच्या मायबाप एखादी अडचण आली सगळं हाताने सरकारकडे काही कमी नाही आणि शेतकऱ्याला मदत के केल्याने शेतकरी तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही शेतकरी पण आज त्याला त्याला गरज आहे अवमान करायचं त्याचा अपमान करायचे दिवस आता नाहीये आणि मग ते सांगते की ते ओन कसे गेले आणि मग ते सापडत का ते कुठं कस मला काही कळत नाहीये एखादा कांद्याचे चाळ वाहून गेले आता तुपले दहा टन कांदे होते हे दाखवायचं म्हणलं आता वळून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते गोळा करून त्याला दाखवायचा म्हणल्या दाखवून मला कोणी पण ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं हे भोत सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून हे तिथं गुतले मोठ्या पुलाला काही झाडं गुतले काही ते सोयाबीनच्या मोठमोठ्या मोड़ गंजी असतात त्या गुतल्या आणि पुलाच्या वरून पाणी पडायला लागलं मग आणि पूल तुटून गेला सगळा आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव कसं दाखवता येईल म्हणून थोडा विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनाने तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे ते मुख्यमंत्री साहेबाला शिंदे साहेबाला सांगून टाईम असला तर दादाला सांगा त्यांच्याकडे असलं तर सांगा तुमच्याकडे सांगा केले हे आपल्या गोंधळात हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा ओ साला तर छत्री ओस गेल्या खरंच त्यांचं कारभारे वाटत कारण त्यांनी आमच्याकडे खूप चांगले चांगले नेते केरले बिडात मी टीका करणार पोरग नाही मी जे काम करतो त्यांना शबासकी देतो आम्ही पण त्यांच्यावर बी नाराजी नाही तर त्यांनी आमच्या डोक्यावर लही काही गोष्टी बसून बोलत म्हणून ते बोलावं लागतं नसतं ते का विरोधक नाही किंवा ते काय आमचे असं तसं काय काल नाही काल त्यांच्या मंत्री महोदय फडणे साहेबांना सांगितलं एक मिनिटात त्यांनी सांगितलं तातडीनं पंचनामे करून आम्ही शेतकऱ्याला सरसकट द्यायचा प्रयत्न करतो कौतुक करणार ना गावाय करत नसू त्याला तर आम्ही तरी काय कळवा आणि मग या आमच्या गावाला बोलायला लागलं की बोलत तुम्हाला गरीबाचे कष्ट करणारे जे पोर आहेत यांना नाही सहन सण होत मन जिंका गोर गरीबांचे मन जिंका तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील कळवा आधी दिलखुश लोक आहेत पण संकटात आपल्यावर त्यांचा अपमान नको कारण शेतकऱ्याचं लय वाईट दुःख आहे सध्याच सांगितलं इतकं वाईट आहे की अत्यंत वाईट मंत्री महोदय साहेब तुम्ही चांगला मुद्दा आम्ही महाराष्ट्राच्या होते ना तुमचं कौतुक करतो की तुम्ही ध्वज उभा करायला पण लेकरांसाठी जी सुविधा करायची वस्तीग्राहाची त्यातला मात्र लवकर ती जागा मिळून देऊ तिथेही ते उभा करा लिकेबाईच तेही कल्याण होईल लोक बोलण्यापेक्षा काम केलेलं विसरत नाही बोलण्यापेक्षा लोक काम केलेले विसरणार नाहीत आणि विसरत पण नाही फक्त आता कृती केली गरज आहे नसता आम्ही ना सत्तर वर्ष झालं आमचा भेद पाडा नसते भाषण ऐकू ऐकू <laughs> कव्हा <कवांती। laughs> पाणी देतो लाईट देतो रस्ते करतो आणि डॉकेज करी खड्डे देतात

जेव देतो त्याच्यापाठी पाठी भरायचा हे कोणत्या केलं आणि म्हणूनच आपलं वाटलं जा करत नाही त्याच्या मागे उभारायचं आणि करतो त्याच्या मागे उभारायचं नाही मराठा समाजाने दुपडो सबशेल बदलायचं जेव्हा काम करेन तेव्हा आपला भाव जेव्हा करीत नाही तेव्हा घरातला आपला तरी बदलून द्यायचा आजकालचे युग बदलले नोकऱ्या नाही शिक्षण नाही आपल्या व्यवसाय नाही शेती नाही पिकली आपल्या आई बापाचे हाल होतात आपल्या मुलांचे हाल होते लिकेबाईचे पण हाल होते जो करतो तो करतो आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाण वाटायला सुरू परंतु मी सकाळी आव्हान केलंय की ज्यांना प्रमाणपत्र मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगत आपलं नाही दम गरबड नाही गर्बडीत समाजाचं वाटलं होतं मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणाला दिले त्यांना दाराशिवला बोलले मी आंतरवालीला आहे मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिले त्या बांधवांना धाराशिवमधून मधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या अंतरवालेले तेवढेच फक्त तेवढेच या मला कसे दिलेत फक्त बघून द्यायला काय रूल काय नियम लावलेत काय निकष लावलेत कशा कसे दिलेत कशाच्या आधारावर दिलेत म्हणजे मला पुढचा डाव टाकायला टेन्शन नाही घ्यायचे मी आहे मी बघतो ना काय करते काय नाही बुल बोलायला चालू झाले तुम्ही टेन्शन घेऊ नका त्यांना ते धंदाच लावलाय ते म्हणतात आम्ही ज्ञानी आहे काय केलं कारण पंचेचाळीस वर्ष ज्ञानी उसत तोडित तरी पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणते ज्ञानीला आता ज्ञानीला जवळ केलं जाते ना पंचाळीस वर्षीवर ज्ञानीने सरसं नाही दिलं थोडं थोडं नाही दिलं उली नाही दिलं कसच नाही दिलं आम्ही आठ लाख लागत नाही दिलं त्यातून तीन कोटी मराठी आरक्षणात घातलेत आता दोन गॅजेट आणले सातारा चांगलं मराठवाड्यात चांगलंय चुकू द्या ना मला बघू द्या मी आहे मी करतो बरोबर आहो गाव जळालं आलं जळल अरे मला मला ना गोंधळात नका पडू गाव जळलं तर रेकॉर्ड जळलं गाव जळलं म्हणून नका ना सापडू गाव जळलं पण गॅजेट काय सांगतंय त्यानुसार आपण ते गाव घ्यायला मला फक्त बघू द्या दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे तुम्हाला क्लिअर सांगतो ले ले दिले, दिले, काये, काये आता, पाये पाये। मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे काय दिलेत कशाच्या आधारे दिलेत काय दिले मी लावतो डोकं तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय मग त्या सगळ्याला आपण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं आता थांबतो काय थर तर का पाहिले मी पुन्हा एकदा पालकमंत्री मोदयांना खूप खूप प्रतापजी सरनाई साहेबांना खूप खूप तुळजापूरचा एक विषय आहे पालकमंत्री साहेबांनी बस स्टँडचं उद्घाटन केलं त्या अशा दिन ताकी छत्रपती शिवाजी महाराजांना नाव हो देतो आणि ते लांबून झाले नाही आणखी नवरात्राच्या पहिल्या दिवशी देतो म्हणजे अरे नवरात्राच्या पहिल्या दिवशी मीडिया समोर म्हणत नाही येत का तुम्ही दमन घ्यायचं शिका फक्त जास्त नाही सांगत तुम्हाला आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सांगतो धन्यवाद जयशिवरा पटणीच सांगतो संजयशी चर्चाभा सांगतो संध्याकाळी धन्यवाद दादा तुमच्या आंदोलनाची नोंद जगातल्या रशिया चीन अमेरिकेने इडली मुंबईतल्या आंदोलनाची नोंद आता लगेच नाट्यघरामध्ये बैठक होणार आहे हैदराबाद गॅजितच्या संदर्भात दादा येणार आहेत पाठ्यक्रम मध्ये